आम्हाला माहित नाही. तर याच्यासाठी एक आपण म्हणजे एखादी आपल्याला व्यवस्था जर समजा करायची असेल, सिस्टीम जर समजा बसवायची असेल, एखादी घडी जर समजा बसवायची असेल, आपल्या घरात एखादी नवीन मशीन आली तर त्या मशीनची घडी बसवायची असेल, त्याच्या अगोदर त्याची सगळी उहापोह, चर्चा, बैठक अशी करणं आवश्यक आहे. तर मी एक बैठक लावतो, तर त्यावेळेस तुम्ही तुमचं प्रेझेंटेशन आणि हे करून लोकांचे पण आपण बरे, आता काही नाल्यामध्ये कुठं पाणी जातं ते हे आमच्या लोकांना माहीत नसतंय, पण इथला एखादा जाणकार शेतकरी, वयोवृद्ध शेतकरी तो सांगू शकतो की साहेब या नाल्यात पाणी सोडलं की या या बंधाऱ्यात जातं. तर असेच सर्व उपाययोजना किंवा आपण सिस्टीममध्ये अजून काय डेव्हलपमेंट करू शकू ही माहिती देण्यासाठी आलो मी. आता आपला मंगळवेढा आपला तालुका हा सगळ्यात टेलचा तालुका आहे, तर त्याच्यामध्ये म्हणजे सांगलीमधनं ही सिस्टीम कशी येते किंवा कसा हा प्रकल्प कार्यान्वित होतो किंवा आपल्याला पाणी कुठून येतं, तर या संदर्भात पाणी कुठून येतं हे म्हणजे इथून आपण सुरुवात करूया. ही जनरल मी तुम्हाला बेसिक माहिती देतो, हे प्रेझेंटेशन्स हे करून देतो, कुठल्या वितरिकेला किती क्षेत्र आहे, गाव निहाय क्षेत्र आणि आपल्या अडचणी, अगदी भूसंपादनाची पण एक स्लाइड तयार केली आम्ही. तर या संदर्भात मी असं सांगू शकतो, आपल्या प्रकल्पाचं नाव आहे कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्प. पूर्वी 1985 साली, 83-84 साली फक्त ताकारी योजना होती. इकडच्या पुन्हा लोकप्रतिनिधींनी त्याच्यावरती पाठपुरावा करून मग त्याची म्हैसाळ योजना अजून आली. मग कृष्णा कोयना उपसा सिंचनचं आपण एकूण जर समजा क्षेत्र जर बघितलं तर 109 127 हेक्टर्स आहे, म्हणजे 1,09,127 हेक्टर्स आहे. त्यापैकी आपल्या मंगळवेढ्याचं 6,000 हेक्टर्स आहे. आणि पूर्ण पाणी वापर जो आहे प्रकल्पाचा तो 32.78 अब्ज घनफूट, म्हणजे एक दलगफू म्हणजे किती 2 कोटी 80 लाख लिटर पाणी बसतं त्याच्यामध्ये. तर तसे अब्ज घनफूट, तसे 32.78 अब्ज घनफूट आपल्या पूर्ण प्रकल्पासाठी आपल्याला आहे. तर या 32.78 पैकी 9.34 ताकारी योजनेसाठी आहे, तो तिकडचा भाग आहे, तो कडेगाव, पलूस, खानापूर, तासगाव असा तो भाग आहे. आणि म्हैसाळ योजना जी आहे 17.44 TMC, तर याच्यामध्ये स्टार्टिंगला येत आहे, म्हणजे सुरुवातीला येत आहे मिरज, कवठे महांकाळ, तासगाव, जत, सांगोला, मंगळवेढा असे त्याच्या तालुके येतात. आणि आता नव्यानेच जलसंपदा विभागाने आता मागच्या वर्षी जत विस्तारीसाठी 6 TMC पाणी मंजूर केलेलं आहे. जतची जी 65 गावं वंचित होती तर त्या वंचित भागांसाठी. आता आपलं जर नियोजन जर समजा बघितलं, क्षेत्रवाईज जर समजा नियोजन जर समजा बघितलं तर सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ मधली 8 गावं आपली आहेत आणि त्यांचं क्षेत्र आहे 1910 हेक्टर्स. जतमधली 70 गावं या योजनेमध्ये आहेत, त्यांचं क्षेत्र आहे 22,550 हेक्टर्स. सांगोल्यामधली 8 गावं आहेत, त्याचं क्षेत्र आहे 4000 हेक्टर्स. मंगळवेढ्यातली 19 गावं आहेत आणि त्याचं क्षेत्र आहे 6000 हेक्टर्स. तर अशी सगळी बेरीज मिळून 109 127 आहे. तर या पाण्याचा स्रोत जो आहे, आपल्याला पाणी जे येतं तर ते नदीतलं त्याच्या स्वतःचा स्रोत नाहीये किंवा याचा स्रोत नाहीये. आपण पाणी जे घेतोय ते कोयना धरणातनं घेतोय आणि वारणा धरणातनं घेतोय. कोयना धरणातनं आपल्या म्हैसाळचा त्याचा आपला पहिला टप्पा आहे, पहिलं पंप हाऊस. आपण 5 टप्प्यामध्ये ही योजना आहे, 5 टप्प्यामध्ये पाणी उचलतो. तर त्याचा पहिला टप्पा जो आहे तो आपला मिरज तालुक्यातील म्हैसाळ या गावी आहे. तर तिथून कोयनेचं अंतर 205 किलोमीटर आहे. कोयनेतनं आपण पाणी सोडून म्हैसाळच्या त्या म्हैसाळच्या केटीवेअरमध्ये अडवतो, तिथून आपण उपसा करतो. आता मागच्या वर्षीच वारणेचं पण आपल्याला पाणी मंजूर झालंय. वारणेपासून आपली जे अंतर आहे म्हणजे पहिल्या टप्प्याचं तर ते 150 किलोमीटर आहे. तर एवढ्या लांबून आपण तिथून पाणी मागवतो. म्हणजे पाणी मागण्याची पद्धत कशी असते, आपल्या इथे जेव्हा पाणी द्यायचं झालं सगळ्या लाभक्षेत्रातल्या सगळ्या मागण्या आल्या की आपण ते वारणा धरणचे अधिकारी असतात की त्यांना सांगतो आम्हाला एवढे एवढे क्युसेक्सनी पाणी द्या, आम्हाला सिस्टीम चालवायची, मग त्यावेळेस ते पाणी सोडतात तिथे. हा, ते खाली दुसरी स्लाइड. आता आपण 5 टप्पे जे म्हणतोय ना, तर त्या 5 टप्प्यामधला पहिला आणि दुसरा टप्पा हा आहे मिरजमध्ये. तर पंपाची संख्या आहे पहिल्या टप्प्यामध्ये पंपाची संख्या 28 पंप आहे आणि जर त्यात काही दुरुस्ती जर समजा असेल तर त्याच्यासाठी 2 आपण स्टँड बाय दिले, एकूण संख्या आहे 30. आजच्या घडीला म्हणजे 22-23 पंप चालत होते, आता त्यात दुरुस्ती निघाल्या आहेत. आजच्या घडीला 15 पंप आता तिथं सुरू आहेत, म्हणजे 30 पंपापैकी 15 पंप सुरू आहेत. दुसऱ्या टप्प्याला आपल्याला 34 + 2 म्हणजे 34 रेग्युलर 2 स्टँड बाय, 36 पैकी 25 पंप सुरू आहेत. तिसऱ्या टप्प्याला 18 पंप आहेत, 16 + 2 तर तिथे 16 सुरू आहेत. चौथ्या टप्प्याला 18 + 2 म्हणजे 20 पंपापैकी 15 सुरू आहेत आणि पाचव्या टप्प्याला 10 पैकी 9 पंप सुरू आहेत. ही संख्या आपण सुरू आहे हे याच्यासाठी मी सांगितलं की आपल्याला जेव्हा खाली टेलला जेव्हा विसर्ग पाहिजे असतो, डिस्चार्ज पाहिजे असतो. आता तुम्ही बऱ्याच वेळा विचारलं असेल फोनवरती की साहेब ते आमचं पाणी कमी झालं जास्ती झालं, तर हे पंपामध्ये एखाद्या ठिकाणी म्हणजे पहिल्या ठिकाणी जरी समजा बिघाड झाला तरी त्या पंपाचा इफेक्ट सगळा खाली येत जातो. आजच म्हणजे आमदार साहेबांनी जे सांगितलं ना, आज परवा दिवशी आमची मेकॅनिकलच्या याच्या संदर्भात मिटिंग झाली आणि आमदार साहेबांनी पण त्यात पाठपुरावा करून तुम्ही मेकॅनिकलच्या लोकांची एक मिटिंग लावा म्हणून सांगितलं होतं. तर खासदार संजय काका पाटील आणि आमचे सगळे अधिकारी मेकॅनिकलचे पुण्यातले अधिकारी आणि कोल्हापूरचे अधिकारी बोलून घेतले होते. तर आज प्रत्यक्षात खासदार साहेब प्रत्येक पंपावर जाऊन कुठल्या कुठल्या पंपाची काय काय दुरुस्ती आहे, आमची खालची दुष्काळातली लोक, टेलची जी लोक आहेत त्यांना फुल डिस्चार्ज मिळाला पाहिजे. जत असो, सांगोला असो, मंगळवेढा असो, इव्हन मिरज कोटे मंगळमध्ये पण तसा दुष्काळ आहे. तर हे पूर्ण कार्यान्वित पंप झाले पाहिजेत. तर ही आपले पंप आता ते दुरुस्तीच्या ह्याच्यात एक 2 ते 4 दिवसात ते दुरुस्ती करतो असं ते म्हणतात आहे. तर ही झाली पंपाची संख्या. आपण टप्पा 5 जो आपला आहे म्हणजे सलगरच्या इथं, तर तिथून 56व्या किलोमीटर पर्यंत आपला जो भाग होतो म्हणजे माझ्या डिव्हिजनचा जो भाग आहे तो 56व्या किलोमीटरला भाग आहे. तर टप्पा 5 पर्यंत एकूण जे लांबी आहे तर 33 किलोमीटर पर्यंत टप्पा 1 पासून टप्पा 3 पर्यंत, टप्पा 5 पर्यंत उचलायला लागतात. 33च्या पुढं 56व्या किलोमीटर पर्यंत आपल्या कालव्याला पाणी येतं आणि आपला मंगळवेढा भाग जो आहे तर तो आपलं माझं ज्युरिडिक्शन सुरू झालं 56व्या किलोमीटर नंतर पहिला जो मंगळवेढा वितरिका 1 आहे तर ती 69व्या किलोमीटरवरती आहे आणि दुसरी जी आहे ती 81 किलोमीटरच्या पुढे 16 किलोमीटरचा एक जत शाखा कालवा आहे, 16 किलोमीटरच्या पुढे ती मंगळवेढा वितरिका 2 सुरू होते. तर आपली मंगळवेढा वितरिका 1 जी आहे तर ती 70व्या किलोमीटरमध्ये येते. त्याच्यात गावं जी आहेत त्याचं सिंचन क्षेत्र आहे आपलं 1303 हेक्टर्स. त्यात गावं आहेत रेवेवाडी, हुन्नूर, लोणार आणि ममदाबाद, ते अलीकडेच आहे. आणि टेलचं आपलं मंगळवेढा 2, तर मंगळवेढा 2 मध्ये जे आहे तर त्याचं क्षेत्र आपलं आहे 3086 हेक्टर्स आणि शाखा कालव्याचं 837. तर त्याच्यातली गावं जी आहेत शिरनांदगी, मारोळी, चिखलगी, जंगलगी, सलगरे खुर्द, सलगरे बुद्रुक, बावची, पौट, पडळकरवाडी आणि ममदाबाद ही 10 गावं आपली मंगळवेढा वितरिका 2 वरती आहेत. त्याच्या मागच्याच वर्षी आपली उमदी वितरिकेवरती 774 हेक्टरसाठी 8 गावं मंजूर झाली. त्याच्यातली सलगरे बुद्रुक, सलगरे खुर्द अगोदर मंगळवेढा 2 मधनं भिजत होती, पण जी ॲडिशनल जी गावं झाली किंवा टोटल गावं जी झाली ती आजबेवाडी, लवंगी, शिवणगी, येळगी, सोडी, हुलजंती, सलगर खुर्द आणि सलगर बुद्रुक. मग सलगर बुद्रुक, सलगर खुर्दला अगोदर आपण पाणी देत होतो. तर तसं या 19 गावातलं एकूण क्षेत्र आपलं 6000 हेक्टर्स असं आहे. आपली जी मूळची जी कामं होती की ओपन कॅनल किंवा राज्य शासनाने 2017-18 साली एक बंदिस्त वितरिकेचं धोरण हे केलं, अंगीकारलं आणि त्याच्यात एक 3 ते 4 आपल्याला नवीन शासन निर्णय झाले. तर त्याचा फायदा असा झाला की भूसंपादनाच्या अनंत अडचणी असायच्या. 500-500 मीटरच्या भूसंपादनासाठी आपला पुढचा भाग 20-20 वर्ष, 15-15 वर्ष वंचित असायचा. या बंदिस्त नलिकेमुळे असं झालं की आपली पाईपलाईन त्याच्या खालून जाते आणि वरची शेतकऱ्यांची शेती आहे तशी राहते. आपण साधारण 2 ते 3 हजार हेक्टरची जमीन या बंदिस्त नलिकेच्या धोरणामुळे आपण वाचवलेली आहे. तर आपले जे बंदिस्त नलिकेचे DY1, DY2 आणि हे उमदीवरचे जे 774 हेक्टरचे जे सांगतोय तर त्यातली मूळ सगळी कामं झालेली आहेत. आपली त्यातली कडाची कामं जी आहेत, आता तुम्ही बघत असाल की प्लास्टिकच्या पाईप्स आहेत, LTPच्या पाईप्स आहेत, काळ्या पाईप्स, त्याच्यावरती निळी रेघ आहे, तर ती कामं आता प्रगतीपथावर आहे. त्याच्या आउटलेटची बरीचशी कामं आपली राहिलेली आहेत. तर साधारण जर समजा आपण बघितलं या काळ्या पाईपांचं जर समजा हे बघितलं तर वितरिका 1 वरची जी मी गावं सांगितली तर त्याच्यावरती 84 किलोमीटरची आपली लाईन आहे, तर 83 किलोमीटर झालेली आहे. आणि त्याच्यातली विमोचकांची संख्या आहे ना, आता बरेच जण म्हणतात की आम्हाला इथून आउटलेट पाहिजे, बरोबर आहे, 100% बरोबर आहे, तुम्हाला आउटलेट काढल्याशिवाय तुमच्या इथं पाणी येऊ शकत नाही. तर तसे पहिले यायला जवळजवळ 482 आउटलेट्स आपल्याला करायचे आहेत. एक त्यातले 30-40% झालेले आहेत आउटलेटची कामं आम्ही आता वॉर फ्रंट म्हणजे युद्ध पातळीवर आम्ही घेतोय. मंगळवेढा वितरिका 2 वरची लांबी आहे 96 किलोमीटर, त्यातली 88 किलोमीटर झाली, तिथं जर असं 8 किलोमीटर आपलं राहिलेलं आहे, मेजर राहिलेलं आहे. आणि त्याच्यातली आउटलेटची संख्या आहे 430. तर पुढच्या रोटेशन्स पर्यंत हे सगळे आउटलेट्स करून आणि ही 8 किलोमीटरची लांबी राहिलेली आहे ते पूर्ण करायचं आमचं नियोजन आहे, ते डेफिनेटली आम्ही करणार. इथं 2013 साली आपल्या मंगळवेढा 1, मंगळवेढा 2 आणि या सगळ्या वितरिका सुरू झाल्या होत्या. त्याचं भूसंपादन दुर्दैवाने आपलं थोडंसं मागं राहिलं होतं. तर गेल्या 2, 2.5, 3 वर्षामध्ये आपण ह्याचे प्रपोजल्स तयार केले म्हणजे या भूसंपादनाचे, आणि आपले 4 प्रपोजल्स मंगळवेढा तालुक्यातले होते, म्हणजे जत तालुक्यातले 4, मंगळवेढ्यातले 3, हुन्नूर, चिक्कलगी आणि रेवेवाडी. इथं भूसंपादनच्या जेवढ्या ज्या लोकांच्या जमिनी गेल्या तर त्याचा प्रस्ताव आपला कलेक्टर साहेबांनी मंजूर केलेला आहे. आणि उर्वरित 3 जी गावं आहेत मारोळी, ममदाबाद आणि शिरनांदगी, तर त्याचा अंतिम टप्प्यात आहे. तर या 2-2.5 वर्षात आपण तसं भूसंपादनाकडे पण जरासं हे करून घेतलं. भूसंपादनाकडे दुर्दैवाने कसं स्टाफ कमी असल्यामुळं किंवा इतर याच्यामुळं थोडंसं मागं पडतं, पण आपण भूसंपादनासही आता आपण कारवाई कंप्लीट करणार आहे. एक 5 ते 6 महिन्यात हे भूसंपादन सगळे अंतिम होऊन ते पैसे मिळतील. आता जी मंजुरी झाली हुन्नूर, चिक्कलगी आणि रविवाडी, तर त्याचे पण पैसे 1-2 महिन्यात त्याचं वाटप त्याचं सुरू होईल. अजून एक स्टाफ संदर्भात सांगत होतो की आमच्या आपलं जे उपविभाग आहे म्हणजे मंगळवेढ्याच्या क्षेत्राचं ते पाहणार आहे, तर त्याचं सांगोला मध्ये त्याचा उपविभाग क्रमांक 2 आहे. तर तिथं मागच्या वर्षी काही स्टाफ नव्हता, इव्हन मागच्या रोटेशनच्या वरती तिथं काही स्टाफ नव्हता, डेप्युटियर्स नव्हते, रेग्युलर शाखा अभियंता नव्हते, एकच टेक्निकल असिस्टंट ते महेश पाटील साहेब ते सगळे पाहत होते. तर आता इकडून यांनी पाठपुरावा करून वगैरे एक रेग्युलर तिथे डेप्युटी इंजिनियर आलेले आहे, एक शाखा अभियंता आलेले आहे. त्यामुळे मंगळवेढ्याला मी पूर्वी बऱ्याच लोकांना सांगायचो की त्यांच्याकडे ॲडिशनल चार्ज आहे, अतिरिक्त कार्यभार आहे, ते जतचं पण बघतात, इकडचं पण बघतात. पण आता तुम्हाला इथले म्हणजे जलसंपदा विभागाची बाजू हे करण्यासाठी म्हणजे सांगण्यासाठी एक नवीन अधिकारी आले, गोसावी साहेब आहेत आमचे सहाय्यक कार्यकारी अभियंता, शिंदेराव साहेब आहेत आणि महेश पाटीलराव साहेब पूर्वीचे आहेत. त्यामुळे आता तुम्ही यांचे नंबर आणि गोसावी साहेब आता पंढरपूरचेच आहेत, तर त्यांना इथली बरीचशी माहिती आहे. तर पूर्वी जे अतिरिक्त कार्यभारात होते तर ते आता मला एक महिन्यात साहेबांनी जरा चांगलं स्टाफ दिल्यामुळे आता इथले थोडंसं अजून अडचणी आपल्या कमी होतील असं वाटतं. आता लोकांची जनरल मागणी कशी होती की आमच्या त्या तलावात तुम्ही आम्हाला पाणी द्या. आपली जी सिस्टीम आम्ही जी संकल्पित केली होती क्षेत्रावरती केली होती, ते क्षेत्र किती, त्याच्यामध्ये पाईपच्या साईज तलाव भरण्यासाठी एवढ्या पूरक नव्हत्या. आता जर समजा शिरनांदगी तलाव भरायचा असेल, लवंगी तलाव भरायचा असेल, मारोळी तलाव जर समजा भरायचा असेल तर त्या पाईपच्या ज्या व्यास होते ते त्या मानात खूप कमी होते, कारण ते आपण क्षेत्रावर पाणी देणार होतो किंवा लोकांच्या शेततळ्यामध्ये पाणी देणार होतो. तर आपण 60-60 दिवस जरी सोडले तर त्या पाईपने आपण पाणी आपलं जाऊ शकत नाही किंवा भरू शकत नाही. तर याच्यासाठी आता आपण नवीन सुप्रामामध्ये साहेबांनी जे सांगितलं ना 8,200 कोटीचा जो सुप्रमा होता, तर त्याच्यामध्ये एक्सप्रेस फीडर्स म्हणजे 2-2 फुटाच्या 1.5-1.5 फुटाच्या पाईपलाईन्स आहेत, तर ते आपण मारोळी तलाव, शिरनांदगी, पडळकरवाडी आणि लवंगीसाठी आता आपण प्रपोज केलेले आहेत. तर याची एक शासनाची मंजुरी घ्यायला लागते पुरवणी प्रापण सूचीची, तर ती आम्ही शासनाला पाठवलेली आहे. साहेब त्याच्यासाठी पाठपुरावा करतात, ते मंजूर झाले की त्याची आपण कामं करून डायरेक्ट आपण ते तलावात फिडिंग देऊ शकतो. आता लवंगीचं जर समजा बघितलं तर बरेच लोकांचं असं होतं की ते लवंगीत आम्ही 10-10 दिवस पाणी सोडतोय, पण ते पाईपचा व्यास आहे 180 mm, साधारण 8 इंचाच्या आसपास. 8 इंचाचं पाणी आणि तो नाला आहे जवळजवळ 3-3 4-4 किलोमीटर लांब. आपण किती जरी प्रयत्न केले तर तिथं आपल्याला थोड्याशा मर्यादा येतात. मग त्याच्यासाठी आता आपण डायरेक्ट तळ्यापर्यंत पाईपलाईन घेतलेली आहे. ही पुरवणी प्रापण सूची झाली की त्याच्या संकल्पन, अंदाजपत्रक, निविदा प्रोसेस करून आम्ही ती फायनल करणार आहे. आपला त्रास थोडासा कमी होईल त्याच्यावरती.
आणि आता आवर्तनाचं हे सांगतो, साहेबांनी जसं सांगितलं की आवर्तन आता हे पहिलं आवर्तन आलेलं आहे. 2-2.5 वर्षापूर्वी एखादं आवर्तन सुटायचं मंगळवेढा एकची कामं ते 69 किलोमीटरमध्ये होतं, तर एकचं आपल्या बऱ्यापैकी ते काम झालं होतं, तर तिथं आपण एकच आवर्तन सोडलं होतं. 22-23ला मंगळवेढा वितरिकेला आपण 2 आवर्तनं सोडली आणि 23-24ला हे तिसरं आवर्तन आपलं सुरू होतं. तसंच मंगळवेढा 2ची जी कामं होती त्यांची कामं मध्ये काही कामं राहिली होती, आपण 22-23ला पाणी द्यायला सुरू केलं, आपण एकच रोटेशन देऊ शकलो होतो. पण मला सांगायला आनंद वाटेल की आपण हे आता तिसरं रोटेशन आपण मंगळवेढा 2ला हे करतो. तुमच्या मागण्या रास्त आहेत की काही ठिकाणी पाणी पोहोचलेलं नाही, ते शेवटी आपल्या आपापसात चर्चा करून किंवा तुमच्याकडचे काही ग्रीव्हन्सेस घेऊन किंवा तुमच्याकडच्या तक्रारी वगैरे असं घेऊन कुठल्या तलावात कुठून पाणी जातं आणि त्याला शेड्युलिंग कसं करायचं. आता परवा दिवशी मी इकडं वनखंडे तलावाच्या इथं गेलो होतो. आमची लोक सांगायचे की इथले आमचे ते ओळखीचे लोक सलगरचे खुर्चे सांगायचे की साहेब वनखंडे तलावात पाणी येणार का? आता वनखंडे तलाव कुठं आहे ते म्हणजे ज्युरिडिक्शन सगळ्यांचं मोठं असतं ते माहीत नाही आम्हाला. आणि मग प्रत्यक्षात आलं तर वनखंडे तलावात तिथं आपलं पाणी सुरू होतं. मग ते असे तलावाची नावं आहेत ना, तर तुमच्या चर्चेत नक्की हा हा तलाव आपल्या पाईप एखादा असं पण असू शकतो आमच्या पाईपलाईनच्या नजीकच एखादा तलाव असू शकतो. तुम्ही एखादी आयडिया सुचवली साहेब इथं आउटलेट काढलं तर त्या तलावात पाणी जाऊ शकतं. तर या चर्चासत्राचं किंवा बैठकीचं हे एक उद्दिष्ट आहे की तुम्ही तसे इनपुट्स म्हणजे तुमच्याकडनं इनपुट्स आल्याशिवाय आम्ही पुढे काम पहिलंच वर्ष आहे किंवा एक दुसरं वर्ष असेल आपलं काम करायचं. आपली उजनी सिस्टीम गेली 15-20 वर्षापासून सुरू आहे, तर तिथं अजून थोडी थोडी कामं राहिली आहेत. आम्ही जास्तीत जास्त लवकर हे काम पूर्ण करायचा प्रयत्न करू. हे चर्चासत्र अरेंज केल्यामुळे आता ठीक याच्यात काही आपल्याला ग्रीव्हन्सेस असतील, आमच्या लोकांविरुद्ध तक्रारी असतील, इथं पाणी नाही पोहोचलं, तिथं पाणी नाही पोहोचलं, तुमची मागणी एकदम रास्त आहे. टंचाईचे दिवस आहेत, मी पण दुष्काळी भागातलाच आहे, मला पण त्याची जाणीव आहे. पण फक्त एक चर्चेत आपण पुढचं जेव्हा मार्चमधलं रोटेशन जेव्हा सुरू होणार आहे ना, तर त्याच्या अगोदर मला मंगळवेढा तालुक्यातले ह्या असे 160 पाझर तलाव, एक 100 CNB किंवा नाला बांध भरायचे, हे माझ्यासमोर जर समजा चित्र असेल तर ते मला सोपं जाईल. माझा खालचा स्टाफ पण प्रत्येक गावात जाऊन तो सर्वे करेल. आणि बऱ्याच ठिकाणच्या अशा अडचणी होत्या की पिण्याच्या पाण्याची विहीर, एका गावात गेलो तर गावाचं नाव नाही सांगत, तर दोन वेगवेगळी माणसं वेगवेगळ्या विहिरी सांगतात. एक सांगतो की या विहिरीत पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्याची स्कीम आहे, एक म्हणतो दुसऱ्या म्हणजे नक्की प्रकार नाही माहिती, कदाचित ते बरोबर दोन्ही ठिकाणी पुरवठ्याच्या विहिरी असू शकतील. तर तुम्ही ती जर समजा पाणी पुरवठ्याच्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी जर आयडेंटिफाय करून दिली किंवा ते आम्हाला सीमित करून दिली की साहेब इथं जर समजा तुम्ही पाणी सोडलं तर गावाच्या दोन गावाचा पाणी पुरवठा आहे, तर तशी विहीर दाखवा. तिथं जर समजा नजीक असेल, आपल्याला तांत्रिकदृष्ट्या शक्य असेल तर तिथलंही काम आपण हे करू. म्हणजे वरती जे आम्ही पाठवणार आहे ते शेवटी आमदार साहेबांना त्याचा ते पाठपुरावा करून बैठक करून ते फायनल हे करून घेतील. काही ठिकाणी आता क्षेत्र जे आहे म्हणजे मी जे सांगितलं ना, तर गावनिहाय क्षेत्र जे आमचं आयडेंटिफाय झाले ते मी सांगतो. रेवीवाडीचं आहे 361 हेक्टर्स, हुन्नूर 650 हेक्टर, 649 हेक्टर्स, लोणार आहे 420 हेक्टर्स, मंदाबाद 584 हेक्टर्स, पडळकरवाडी 377 हेक्टर्स, शिरनांगी 372, मारोळी 513, चिखलगी 454, जंगलगी 376, सलगरे बुद्रुक 487, सलगरे खुर्द 237, बावची 373, पौट 307, आजबेवाडी 31, लवंगी 85, शिवणगी 77, येळगी 52 म्हणजे 53च्या आसपास आहे, सोड्डी 172 आणि हुलजंती 103 हेक्टर्स. असं म्हणून साधारण एक 6000च्या आसपास ते बसते. काही ठिकाणी जास्त होते, पण ते आपण अर्धा अर्धा एक एक हेक्टर करून आपण 6000ला ते जुळत आणलेले आहे. हे गाव निहाय हेक्टर्स, त्या हेक्टर्स प्रमाणे जी तुमची मागणी होती ना 1.27 TMC, त्या प्रमाणात प्रत्येकाला पाणी मिळणार अपेक्षा असते. पण आता ही पंपाची संख्या जर समजा म्हटली की पंपाची संख्या पहिल्या टप्प्याला जर समजा 15 पंप चालत असतील आणि जर तिथे 25 पंप आवश्यक असतील तर त्या काही घटना आहेत. आणि मागे एक 10 ते 15 दिवसाचा मध्ये ब्रेक पडला होता. वारणा नदीत एका महिलेने आत्महत्या केली होती, तर तिची बॉडी शोधायची होती, तर त्याच्यासाठी धरण तिथल्या तहसीलदारांनी पत्र दिलं वारणा डॅमच्या अधिकाऱ्यांना की आमची ती बॉडी शोधायची आहे. शेवटी भावनिक विषय असल्यामुळे तो 2-4 दिवस ते धरण बंद केलं, पण तो 150 किलोमीटरचं पुन्हा अंतर कापायला जवळजवळ 8 ते 10 दिवस गेले, त्याच्यामुळे मध्ये ब्रेक पडला. त्यात आता ही पंपाची अडचण, आता पंपाची अडचण आता आम्ही सकाळीच त्या संबंधित अधिकाऱ्याशी बोलले आणि साहेब पण संजय पाटील काकांशी बोललेले, खासदार साहेबांशी, आणि त्यांच्या तिथं ते बोललेले ते प्रत्येकात आता पंप हाऊसवरती सगळ्या पंप पाहत येत आले. ही पंपाच्या सगळ्या दुरुस्ती पण फुल फ्लेज पाणी देऊ शकू. पण फक्त मला मार्चमध्ये असं एक समाधान, आता लोकांनी ठीक आहे आमच्या थोड्या चुका झाल्या असतील, आमच्या लोकांनी जसं काम खूप पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने केलेलं आहे, पण मार्च एप्रिलमध्ये जर समजा तुम्ही सगळे म्हणले की आम्हाला आमच्या मनाप्रमाणे पाणी मिळेल तर तो सगळ्यात मला अत्यानंद होईल. धन्यवाद.